नमस्कार मित्रांनो, तर बरेच दिवस झाला आपण व्हिडिओ काय काढणं झालं नाही बरं का मित्रांनो. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आज आपली पेरणी चालू केली आहे ज्वारीची. तर म्हणजे व्हिडिओ काढून टाकाव. तर आज आपली पाळी ही ती घालून झाली आहे. तेव्हा तिकडल्या साईडला आपलं सगळं रेडी आहे. तुम्हाला आता पाठीमागचा कॅमेरा दाखवतो, कारण आपला पुढला कॅमेरा थोडासा बाद झाला आहे. तर पाठीमागल्या कॅमेरा दाखवतो बघा. तर आज चालू केली आहे पेरणी. तर आपल्या गहू ज्वारी ही ती पेरून घ्यायच्या. तर तुम्हाला पाठीमागच्या कॅमेरा दाखवतो बघा. तर इकडल्या साईडला आपण सगळं रेडी करून ठेवले. पेरणीची तयारी चालू आहे. आबाळे आले, अधूनमधून पाऊस बी आला, पण दिवसेंदिवस महाग पडाल्यामुळं आपण पेरणी चालू केली. आता बरेच आमच्याकडे कोण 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 पेरायला ते इकडल्या साईडला आपण मका टाकली त्या. आणि इकडं आपलं सगळं तयार आहे. व इकडं आपलं गहू आपलं जेवढं घरात लागते तेवढंच आपण पेर ज्वारी गहू पेरायला, जास्त काय नाही. तर इकडल्या साईडला थोडीशी वैरण, इकडल्या साईडला आपली ती पण रेडी आहे. जाऊन फक्त आपल्याला आणायची ती बैल. तर बैल आणून पेरणीला स्टार्ट करू. तर इकडं आपण रानाला हे ती काल मस्तपैकी मेहनत करून पाळ मारून घेतल्या, पाळी घालून. काल काय व्हिडिओ काढणं झालं नाही, कारण कामं भरपूर मागं लागली ती, त्यामुळं काय कामामुळं व्हिडिओ काय काढणं होईना झाले. तर चला असू द्या, चला जाऊ बैल आणू, बैल आणून आपण पेरणीला स्टार्ट करू. तर कुठं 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 पेरण्या चालू झाल्या त्या आमच्याकडं आत्ता सध्या. तर तुमच्याकडे पेरण्या चालू झाल्या का नाही सांगा. असं अधूनमधून आबाळे आले, पाऊस बी चार पाच दिवसाखाली आलता, काल थोडासा आला आहे, पण आबाळ बी आहे, पण तरी बी आपण पेरणीला स्टार्ट केली आहे. बघू काय काय होते काय नाही. तर चला बैल आणू आणि चालू करू आपण पेराला. तर मित्रांनो आपलं पेरून झाले, तुम्हाला काय दाखवणं झालं नाही बरं का, कारण एकटा असल्यामुळे कॅमेरा धरायला कोण नव्हतं. तेव्हा ते कल्या साईडला आपली ती पण सोडली आहे आणि मस्तपैकी आपली ज्वारी गहू पेरले. कल्या साईडला सारे बी पाडून घेतले, तुम्हाला दिसत असेल. आणि पाणी बी सोडले आपण कडकडने, कारण आपलं थोडंसं रान ग अंग म्हणजे पाऊस पडला त्यामुळे ओल होती, पण कडकडला थोडं कमी होते, त्यामुळं आपण असं दंडाने कडं आणि पाणी सोडून दिले. म्हणजे या पाण्याच्या ओलगरानं कडाचे पूर्ण मस्तपैकी वापील. तर झाली एकदा पेरणी. तर थोडंसं गहू थोडं ज्वारी तुम्हाला तर मग दाखवलो. तर अशा पद्धतीने सारे ही ती पाडून मध्ये ओकेमध्ये झाले. तर इकडे लाईट आहे म्हणून आपण पाणी तेवढं सोडून घ्यावं, म्हणजे कडा कोपरा पूर्ण वापील. तर असू द्या म्हणून एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकावं. तर आपण दोन चोट्यावर पाणी सोडले, तिकडं थोडं इकडं थोडं, म्हणजे सावकाश रान भिजते. तर असू द्या बघा, व्हिडिओ छोटासा काढून टाकावं.